दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकानंतर नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांची निवड केली. नरेंद्र मोदींनी दाखवलेला हा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी सार्थ करून दाखवला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांच्या काळात उद्धव ठाकरेंसारख्या बेभरवशाच्या नेत्यांशी जुळवून घेत जनताभिमुख कारभार केला. महाराष्ट्राच्या जनमानसात शरद पवार नावाचं गारुड मराठी माध्यमांनी निर्माण केलं होतं. ते पुसून टाकण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले. उद्धव ठाकरेंचा पक्ष सरकारमध्ये सामील झाला होता. तरीही काँग्रेस, राष्ट्रवादी या विरोधी पक्षांपेक्षा सरकारच्या कारभारावर टीकेची झोड उठवत होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लढवल्या गेल्या. भाजप शिवसेनेला युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. परंतु उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या हव्यासामुळं भाजप शिवसेना युतीचं सरकार बनू शकलं नाही. हातात तोंडघाशी आलेला मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंनी हिरावून घेतलं. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, आमदारांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. त्या सर्वांना देवेंद्र फडणवीसांनी धीर दिला. देवेंद्र फडणवीसांवरील विश्वासामुळे एकशे पाच आमदारांपैकी एकही आमदार पक्षातून फुटला नाही. अडीच वर्षातील महाविकास आघाडीच्या सरकारच्या कारभाराची लक्तरं वेशीवर टांगून देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला सळो की पळो करून सोडलं. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या आपल्या मुलावरच्या आणि मुलीवरच्या प्रेमामुळे पक्षांची खदखद निर्माण झाली होती. त्याला वाट मोकळी करून देत आपल्या पक्षावर झालेल्या अन्यायाचा बदला देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भाजप एक नंबरचा पक्ष ठरला आहे. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून देवेंद्र फडणवीस झंझावाती दौरे करत आहेत. ज्या मतदारसंघात एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे त्या सर्व मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभा, मेळावे, रोड शो घेऊन प्रचारात आघाडी घेतली आहे. स्वपक्षाच्या उमेदवारांबरोबर मित्र पक्षाची उमेदवारही देवेंद्र फडणवीसांची एक तरी प्रचार सभा आपल्या मतदारसंघात व्हावी म्हणून आग्रह करीत आहे. निवडणुकीचा शेवटचा टप्पा संपेपर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या एकशे तीस ते एकशे चाळीस प्रचार सभा होतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे.